जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. घननीळ सावळा राजस सकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळकंठी वैजयंती, मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही, कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाईयानो, सकळही तुम्ही व्हागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. मदनाचा सुकुमार राजस पुतळा आहेस, त्यामुळे सूर्यचंद्रांच्या कळा लोप पावल्या आहेत. कस्तुरीचा मळवट भरून चंदनाची उटी लावली आहेस. वैजयंती माळा गळ्यात शोभून दिसतात. सोन्याची साखळी कमरेला पांघरली आहेस. सावळा घननिळा शोभून दिसतो. एक होऊनी सर्वजण पहा. तुकाराम महाराज म्हणतात, मला आता धीर निघत नाही. जय जय राम कृष्ण हरी.